संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
आज 25 डिसेंबर 2023, बरोबर 96 वर्षापूर्वी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927 साली महाड इथे मनुस्मृती नावाचा जो ग्रंथ होता, ज्यांनी माणूस म्हणून जगण्याचा अधिकार हा इथल्या अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या व्यक्तींना नाकारला होता, त्या मनुस्मृती नावाच्या विषारी ग्रंथाचं दहन परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे. दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम सगळ्या ठिकाणी होत असतो. आज आम्ही ऑल इंडिया पँथर सेना ठाणे जिल्ह्याच्या वतीने व अंबरनाथ शहराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून आम्ही मनुस्मृती दहनाचा एक कार्यक्रम हाती घेतला होता. आज आधुनिक भारतामध्ये बाबासाहेबांनी मनुस्मृती दहन 96 वर्षापूर्वीच केलेले आहे, पण आज आधुनिक भारतामध्ये EVM नावाची मनुस्मृती जी महाराष्ट्रामध्ये नाही, पूर्ण देशभरामध्ये कार्यरत आहे. ऑल इंडिया पँथर सेनेच्या माध्यमातून आम्ही आजपासून आमच्या आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष ऑल इंडिया पँथर सेनेचे दीपकभाई केदार यांच्या आदेशाने आजपासून मनुस्मृतीचे जो आधुनिक भारताची मनुस्मृती आहे EVM, याचा आम्ही निषेध करणार आहोत आणि आजपासून त्याची आम्ही सुरुवात करत आहोत. यानिमित्त आम्ही सर्व इथं जमलेलो आहोत. सर्वांना माझं हेच आव्हान आहे की EVM machine हटावा हटावा यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. एवढंच मी बोलतो, थांबतो. जय भीम.
संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.